नमस्कार मित्रांनो, SOI health Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. आता तुमच्यासाठी केंद्र सरकारने नुकताच एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील गरीब कुटुंबातील जीवनामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तुम्हाला आता रेशन कार्डवर 9000 रुपये मिळण्यास सुरुवात झाली आहे. तसेच मॅसेज पण बँकेकडून आले आहे. त्यामुळे तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर लगेच तुम्हाला हे 9000 रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला सर्व अर्ज कुठं भरायचा आहे, नियम काय आहे, पात्रता काय आहे हे सर्व सांगणार आहे. तुम्हाला एक छोटासा अर्ज भरायचा आहे. अर्ज कुठे मिळणार आहे हे पण मी सांगणार आहे, तर लक्ष देऊन बघा. यातून तुम्हाला 9000 रुपये कसे मिळणार आहे लक्ष देऊन बघा. व्हिडिओ संपूर्ण मी तुम्हाला एकदम सविस्तर माहिती सांगणार आहे. शिधापत्रिका धारकांसाठी सरकारने एक नवीन योजना जाहीर केली आहे, जी रेशन कार्ड धारकांना थेट आर्थिक मदत देण्याचे धोरण राबवत आहे. या योजनेमुळे शिधापत्रिक धारकांना 9000 रुपयाची मदत मिळत असून ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. राज्यात रेशन दुकानामार्फत स्वस्त दरात धान्य वितरणाची व्यवस्था होती, मात्र या पद्धतीत अनेक समस्या होत्या येत असल्याचे सरकारच्या लक्षात आले. यामध्ये रेशन दुकानामधील गैरव्यवहार, धान्याचा तुटवडा, दुकानदाराची अनैतिक वर्तणूक आणि लाभार्थ्यांना होणारा त्रास या सर्व समस्यांमुळे या योजनेचा अपेक्षित लाभ गरीब नागरिकांपर्यंत पोहोचत नव्हता. या पार्श्वभूमीवर सरकारने नवीन योजना आणण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाभार्थ्याची व्याप्ती आणि पात्रता. या नवीन योजनेचा लाभ राज्यातील सुमारे 40 लाख शिधापत्रिकाधारक कुटुंबांना मिळणार आहे. दारिद्र्य रेषेखाली म्हणजे BPL शिधापत्रिकधारक या योजनेसाठी पात्र असतील. प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षभरात 9000 रुपयाची मदत टप्प्याटप्प्याने त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. या रकमेचा वापर ते त्यांच्या गरजेनुसार करू शकतील. आर्थिक स्वातंत्र्य आणि सन्मान. या नवीन योजनेमागील मुख्य उद्दिष्ट म्हणजे गरीब कुटुंबांना आर्थिक स्वातंत्र्य देणे आणि त्यांचा सन्मान जपणे. आतापर्यंत रेशन दुकानासमोर लांब रांगा लावून उभे राहणे, कधी कधी धान्य मिळेल याची वाट पाहणे अशा अनेक अनेक सुविधा सामोरे जावे लागत होते. नवीन योजनेमुळे या सर्व समस्यावर मात करता येईल. थेट बँक खात्यात रक्कम जमा झाल्याने लाभार्थी स्वतःच्या गरजेनुसार खर्च करू शकतील. आर्थिक व्यवस्थापनात सुधारणा. नवीन योजनेमुळे गरीब कुटुंबाच्या आर्थिक व्यवस्था मोठी सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे 9000 रुपये तुमच्या बँक खात्यात कसे येणार आहे हे मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा व माहिती नीट लक्ष देऊन ऐका. तर बघा, पूर्वी केवळ धान्यापुरतीच मर्यादित असलेली मदत आता रोख स्वरूपात मिळणार असल्याने कुटुंबे त्यांचे विविध गरजा भागवू शकतील. शैक्षणिक आणि आरोग्य किंवा इतर आवश्यक खर्चासाठी या रकमेचा वापर करता येईल. याशिवाय बाजारातील स्पर्धात्मक किमतीचा फायदा घेऊन चांगल्या दर्जाचे धान्य खरेदी करण्यानाही त्यांना संधी मिळेल. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणूक लागू होण्याच्या आधीच या योजनेबद्दल सकारात्मक भूमिका मांडली आहे. त्यांचे मते या योजनेमुळे गरीब कुटुंबांना दैनंदिन खर्च कमी होईल आणि त्यांना आर्थिक व्यवस्थापनात अधिक स्वातंत्र्य मिळेल. थेट बँक खात्यात रक्कम जमा होत असल्याने पारदर्शकता वाढेल आणि मध्यस्थांचा त्रास टाळता येईल. योजनेचं सामाजिक महत्त्व. या योजनेचे सामाजिक महत्त्वही मोठे आहे. गरीब कुटुंबांना आर्थिक सक्षमीकरणाबरोबरच सामाजिक सन्मानही मिळणार आहे. रेशन दुकानासमोर लांब रांगा आणि अपमानास्पद वागणूक यापासून त्यांची सुटका होईल. त्यांना इतर नागरिकांप्रमाणे बाजारात जाऊन स्वतःच्या पसंतीने खरेदी करण्याचे स्वातंत्र्य मिळेल. मात्र या योजनेची यशस्वी अंमलबजावणीसमोर काही आव्हाने आहेत. बँक खात्याची उपलब्धता, डिजिटल साक्षरता आणि योजनेची माहिती सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे ही प्रमुख आव्हाने आहे. याविषयी महागाईच्या काळात 9000 रुपयाची वार्षिक मदत पुरेशी आहे का, याचाही विचार करावा लागेल. योजना महाराष्ट्रातील गरीब कुटुंबासाठी एक नवीन आशा घेऊन येत आहे. थेट आर्थिक मदतीमुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. योजनेचे यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, प्रशासन आणि बँक समन्वयाचे काम करणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांना योग्य मार्गदर्शन आणि सहाय्य मिळाल्यास ही योजना निश्चितच यशस्वी होईल. आणि मग हे 9000 रुपये तुम्हाला कधी मिळतील असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यांना सांगतो, तुम्ही यासाठी eKYC करणे गरजेचे आहे आणि हे 9000 रुपये मिळणार आहे ते तुम्हाला 2025ला वेळी बजेट येतील, त्या बजेटमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी घोषणा करतील, मग हे 9000 तुम्हाला मिळणार आहे. परंतु नक्की आहेत रेशन कार्ड धारकांसाठी थोडं थांबावे असे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ह्याच्यापुढे तुम्हाला सरकारने जी काही माहिती अपडेट देईल मी त्याचाही व्हिडिओ तुम्हाला पूर्ण टाकणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.